शिरपूर तालुक्यातील सांगवी गावात 15 ऑगस्ट रोजी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या कार्यालयीन विस्तारीकरण, बीट रूम, अधिकारी कक्ष आणि बहुउद्देशीय हॉल यांचे भव्य उद्घाटन व लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांच्या सोयीसाठी आदर्श सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. या महत्त्वपूर्ण सोहळ्यास जिल्ह्याचे पालकमंत्री, पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमारजी रावल, माजी शालेय व क्रीडा शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, विद्यमान आमदार काशीराम पावरा, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, गटविकास अधिकारी प्रदीप पवार यांच्यासह जिल्हा व तालुक्यातील मान्यवर, विविध राजकीय सामाजिक नेते आणि सांगवी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोहळ्याची सुरुवात आदिवासी परंपरेनुसार मान्यवरांच्या स्वागताने झाली. त्यानंतर त्यांच्या शुभहस्ते नवीन कार्यालयीन सुविधांचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी पोलीस स्टेशनसाठी विशेष योगदान देणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आले. तसंच शिरपूर टोलनाक्यावर कार्यरत व अत्यावश्यक सेवा पुरवणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सन्मानही करण्यात आला. प्रास्ताविक करताना पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी सांगितले की सांगवी ग्रामपंचायतीने जागा उपलब्ध करून दिल्यामुळे विस्तारीकरण शक्य झाले. निधी उभारणीसाठी आमदार अमरीशभाई पटेल, त्यांचे टेक्स्टाईल ग्रुप, ग्रामपंचायत सांगवी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे मार्गदर्शन आणि नागरिकांचे सहकार्य मोलाचे ठरले. आपल्या भाषणात आमदार अमरीशभाई पटेल यांनी म्हटले की मागील 10 वर्षात अनेक अधिकारी येथे आले गेले, पण एवढ्या मोठ्या व्यापात कायदा सुव्यवस्था सांभाळताना देखील जयपाल हिरे यांनी व्यापक विचार करून आदर्श वास्तू उभी केली, हे खरोखर कौतुकास्पद आहे. पालकमंत्री जयकुमारजी रावल यांनी ग्रामीण पोलीस स्टेशनसाठी उभारलेल्या या सुविधांचे कौतुक करून भविष्यात पोलीस कर्मचाऱ्यांसाठी निवासी वसाहतीचे नियोजन करण्याचं आश्वासन दिले. त्यांनी या उपक्रमाला धुळे जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशनसाठी मार्गदर्शक ठरेल असे संबोधले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यशवंत निकवाडे यांनी तर आभार प्रदर्शन उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांनी केले.